रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी माऊली युवा प्रतिष्ठान रेडी या संस्थेच्या शुभारंभाचे औचित्य साधून माऊली युवा प्रतिष्ठान रेडी व SSPM life time hospital Padve यांच्या संयुक्त विद्यमाने रेडी येथील रेडकर रिसर्च अँड हॉस्पिटल या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय अजितभाई सावंत, माजी शिक्षण व आरोग्य सभापती श्री प्रितेशजी राऊळ, माजी सरपंच श्री अनंतजी कांबळी, माजी सरपंचा सौ सुरेखाताई कांबळी, उद्योजक श्री पराग शिरोडकर, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सायली पोखरणकर, सौ वंदना कांबळी, तसेच रेडीतील प्रतिष्ठित नागरिक श्री प्रकाश पडवळ, श्री नंदकुमार रेडकर, श्री विश्वास नरसुले, त्याचप्रमाणे रेडी येथील पोलीस पाटील श्री अमित मडिये, सौ भगत, त्याचप्रमाणे माऊली युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते, रेडीतील ग्रामस्थ, हितचिंतक आणि शिबिरार्थींनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी माऊली युवा प्रतिष्ठानच्या या उपक्रमास भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे मोलाचे मार्गदर्शन देखील त्यांनी केले. या शिबिराच्या माध्यमातून अगदी सकाळपासून हिंद लॅब सावंतवाडी यांच्या सहकार्यानं महत्त्वाच्या अशा रक्तचाचण्या अगदी मोफत स्वरूपात करून देण्यात आल्या. तदनंतर 11 वाजल्यापासून SSPM life time hospital Padve यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून हृदयरोग, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, नेफ्रोलॉजी, ECG यासारख्या विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या अगदी मोफत स्वरूपात करून दिल्या गेल्या. जवळपास 122 लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. या पूर्ण शिबिराचे आयोजन माऊली युवा प्रतिष्ठानच्या सर्व शिलेदारांनी अतिशय नीटनेटकेपणाने केलेले होते. भविष्यात देखील अशा प्रकारचे आणखीनही उपक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातील असे सांगण्यात आले. माऊली युवा प्रतिष्ठानचा हा पहिला वहिला सामाजिक उपक्रम असून देखील शिबिराला मिळालेला प्रतिसाद अतिशय चांगला असल्याचे माऊली युवा प्रतिष्ठानकडून सांगण्यात आले. त्याचप्रमाणे रेडीतील युवकांना, ग्रामस्थांना रेडी माऊली युवा प्रतिष्ठानचे सदस्य बनून या त्यांच्या अभियानामध्ये सामील होण्याचे आवाहन करण्यात आले.
आज दिनांक 22 रोजी आम्ही माऊली युवा प्रतिष्ठानची स्थापना केली. सर्व रेडी गावातील तरुणांनी एकत्र येऊन ही प्रतिष्ठान स्थापना करण्या म्हणजे हाच आमचा हेतू आहे की रेडी गावामध्ये जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे, म्हणजे रोजगार म्हणा, आरोग्यविषयक म्हणा किंवा सामाजिक म्हणा, जे प्रश्न आहेत ते कुठेतरी आज मागे पडत आहेत. आमचा रेडी गाव हा औद्योगिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. ते मायनिंगसारखे इथे उद्योग व्यवसाय चालले आहेत, त्या उद्योग व्यवसायातून आमच्या रेडी गावातील तरुणांना जास्तीत जास्त रोजगार मिळावा. पर्यटनाच्या दृष्टीने काहीतरी आमच्या इथे बरेच इथे असे पॉईंट आहेत की ते पर्यटन उत्कृष्टपणे होऊ शकतं, त्या पर्यटन केंद्रांचा विकास व्हावा आणि पाण्याचा म्हणा किंवा रोजगाराचा म्हणा, हे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी मार्गी लावावे यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी रेडी गावातील या सर्व तरुणांनी एकत्र येऊन रेडी माऊली युवा प्रतिष्ठान म्हणून मंडळ स्थापन केलेलं आहे. आणि या माझा मी अध्यक्ष म्हणून माझा सर्व रेडी गावातील तरुणांना असं आव्हान असेल की तुम्ही जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या इथे सदस्य व्हा, कारण आमचा कुठलाही राजकीय हेतू यामध्ये नाही आहे. फक्त आणि फक्त इथे रोजगार निर्माण व्हावा, इथे पर्यटनदृष्ट्या व्यवसाय निर्माण व्हावेत आणि जे सामाजिक काही प्रश्न आहेत ते सातत्याने उचलून धरून त्याचा एकदम निग्रम लावायचा आमचा तो प्रयत्न चालला आहे. त्याची तुमची साथ मिळावी हा यासाठीच आहे आणि हे पुढं निरंतर हे चालू राहावं यासाठी तुमची साथ आम्हाला मोलाची आहे. त्यासाठी आम्ही आजपासून हा शुभारंभ केला आहे. तो चांगल्या प्रकारे आरोग्यविषयक प्रश्न घेऊन मोफत SSPM medical college, life time hospital Padve आणि हिंद लॅब सावंतवाडी यांच्या माध्यमातून हा आम्ही हे शिबिर ठेवलं आहे आणि ज्या चांगला उपक्रम सुरू झाला आहे आजपासून आणि त्याची असं जास्तीत जास्त ते रेडी गावातील लोकांनी, मग तरुणांनी जास्तीत जास्त आमच्यामध्ये सामील होऊन हे कुठेतरी कार्य आहे ते माऊली देवीच्या आशीर्वादाने पुढे नेण्यासाठी सर्वांची आम्ही आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोक मोठ्या संख्येने इथे सामील व्हा आणि आमच्या चांगल्या कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
तर आज या ठिकाणी आमच्या माऊली युवा प्रतिष्ठान ही जी आम्ही नव्यानेच रेडीतील काही युवकांनी मिळून एकत्र येऊन जी संघटना केलेली आहे, त्या संघटनेचा शुभारंभ प्रसंगी आज हा SSPM life time hospital आणि आमच्या संस्थेच्या वतीनं संयुक्तपणे आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरोखर आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी ह्या शिबिराला उदंड असा प्रतिसाद दिला, मान्यवरांनी आशीर्वाद दिलेत आणि आमच्याकडनं सुरुवातीलाच एक चांगल्या प्रकारचं आरोग्य क्षेत्रातील काम या ठिकाणी झालं. त्याबद्दल आम्ही प्रतिष्ठानच्या वतीनं जे जे ज्या ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं त्यांच्या आधी सर्वप्रथम आभार मानतो आणि भविष्यात आम्हाला या संघटनेच्या माध्यमातून अजून देखील शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात किंवा ह्या आरोग्य क्षेत्रात चांगली कामं करण्याचा आमचा मानस आहे. आपणा सगळ्यांना माहीत आहे की मागील वर्ष दीड वर्षापासून आम्ही या संघटनेच्या माध्यमातून रेडीमध्ये काहीतरी चांगलं व्हावं यासाठी झटत आहोत आणि आमची जी टॅगलाईन आता आम्ही दिलेली आहे, विरोधाला विरोध नसेल, विकास हा आमचा ध्यास असेल. अगदी त्याचप्रमाणे आम्हाला यापुढे भविष्यात काम करायचं आहे. म्हणजे जे चांगली कामं असतील, जे लोकप्रतिनिधी चांगलं काम करणार असतील त्याला नेहमीच आमचा पाठिंबा असेल, मग तो कोणत्याही पक्षाचा किंवा राजकीय पक्षाचा असला तरी चालेल. मात्र चुकीचं काम ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी विरोध करू आणि गावात काहीतरी चांगलं होणार यासाठीच आमचे सदैव प्रयत्न यापुढे राहणार आहे. मी आमच्या वतीने किंवा आमच्या या प्रतिष्ठानच्या वतीने तरुणाईला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आम्ही एकत्र आलेलो आहोतच, पण आम्हाला सर्व तरुणांची ह्यासाठी साथ मिळणं खूप गरजेचं आहे. तरी आमच्या या प्रतिष्ठानमध्ये आपण नावनोंदणी करून आमच्या ह्या कार्यामध्ये किंवा आमच्या ह्या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि यापुढे आमच्याकडनं उत्तरोत्तर खूप चांगलं काम व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्न करा. माऊलीला आम्ही प्रमाण मानलेलंच आहे आणि माऊलीच्या आशीर्वादाने यानंतरही आमच्याकडनं जशी चांगली कामं घडतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.